शेती म्हटलं की कीड आणि रोग या दोन्ही गोष्टी आल्याच आणि या संकटासाठी आपण फवारणीसुद्धा करतो. शेतकऱ्यांना कोणती फवारणी केली पाहिजे किंवा किती प्रमाण वापरलं पाहिजे या गोष्टींची माहिती नसते आणि हीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. खोडकीड व पान खाणारी अळी. ही कीड झाडाचा नवीन येणारा फुटवा किंवा शेंडा पोकळून खराब करते. कीड नियंत्रणासाठी आपल्याला क्लोरोपायरिफॉस किंवा इमिडाक्लोप्रिड यासारख्या कीटकनाशकांचा दोन ते तीन मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करणे आवश्यक आहे. तुडतुडे. तुडतुडे किंवा रस शोषणारी कीड यासारख्या किडी झाडातील प रस शोषतात व झाडांना अपाय करतात. यासाठी सायपरमेथ्रिन एक ते दोन मिली औषध प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करणे आवश्यक आहे. रोग. पानावरील टिपके किंवा करपा. आपल्या भागात जास्त प्रमाणात आढळून येणारा रोग म्हणजे पानावरील टिपके. यासाठी कार्बनडॅन्झिम एक ग्रॅम प्रति लिटर किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड दोन ते तीन ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तसेच झाडाच्या बुंद्याच्या बाजूला अळवणी करावी. फांदीमर. फांदीमर हा रोग बुरशीजन्य रोग आहे. झाडाच्या वरच्या बाजूच्या फांद्या हळूहळू वरून खाली सुकत जातात व नंतर झाड सुकायला सुरुवात होते. यासाठी सुकलेली फांदी छाटून घेणे तसेच त्या जागी बोर्डो पेस्ट लावणे आवश्यक आहे. कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा बाविस्टीन दोन ते तीन ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. कोणतीही फवारणी करण्यासाठी कृषी तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, बघितलात, अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या फळबागेचे योग्य नियोजन आणि व्यवस्थापन केले तर नक्कीच तुम्हाला यातून भरघोस उत्पन्न मिळेल. धन्यवाद.